भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. श्री राजेशदादा पाडवी, आमदार, शहादा तळोदा मतदारसंघ. मंगेश भूता पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, बोरद. अनिल प्रेमसिंग राजपूत, संचालक, विविध कार्यकारी सोसायटी तथा ग्रामपंचायत सदस्य, बोरद. कालुसिंग गुलाब पवार, माजी उपसरपंच, बोरद. रवींद्र नारायण वरसाळे, सामाजिक कार्यकर्ता, बोरद. बयसिंग तुंबडू पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य, बोरद. विनोद जाण्या पवार, सामाजिक कार्यकर्ता, बोरद.
तळोद्यातून 16 वर्षीय मुलीचे अज्ञात व्यक्तीकडून अपहरण. तळोदा तालुक्यातील छोटाधनपूर गावातून एका 16 वर्षीय मुलीचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची घटना समोर आली आहे. जयेंद्र बळीराम माळी यांच्या 16 वर्ष 4 महिने वयाच्या मुलीला घराबाहेर झोपलेली असताना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले, अशी तक्रार तळोदा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी जयेंद्र माळी यांची मुलगी ही 9 एप्रिल 2025 ते 10 एप्रिल 2025 दरम्यान त्यांच्या घराबाहेर झोपलेली होती. पहाटे साधारणतः 5 ते 5:30 वाजे दरम्यान अज्ञात व्यक्तीने तिला काहीतरी आमिष दाखवून बालकाच्या रखवालीमधून पळवून नेले. या घटनेची तक्रार एप्रिल 12 दुपारी 1 वाजून 31 मिनिटाला तळोदा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध भादवी कलम 137(2) अन्वये गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र लोढे करत आहेत.